मुंबईमध्ये महालक्ष्मी मंदिरामध्ये नवरात्रोत्सवाचा मोठा उत्साह आता पाहायला मिळतोय. घटस्थापनेचा आज पहिला दिवस आहे नवरात्रीचा. आज घटस्थापना झाली आहे, त्यामुळे भाविकांनी देवीच्या दर्शनासाठी मोठी गर्दी केली आणि आकर्षक फुलांनी महालक्ष्मीचं हे मंदिर सजवण्यात आलंय. कसं नेमकं सगळं इथलं वातावरण आहे जाणून घेतलंय आमचे प्रतिनिधी मनोज कुलकर्णी यांनी.
मी आहे आता महालक्ष्मी मंदिर या ठिकाणी. मुंबईतलं हे महालक्ष्मी मंदिर अतिशय पुरातन आहेत. महालक्ष्मीचे तीन रूपं या ठिकाणी आहेत आणि अतिशय पुरातन मंदिर आहे. जागृत देवस्थान असल्यामुळे या ठिकाणी बाराही महिने गर्दी असते, परंतु नवरात्र उत्सवात या ठिकाणी मात्र मोठ्या प्रमाणात ही गर्दी असल्याचं या ठिकाणी पाहायला मिळते आहे. नवरात्र उत्सवात विशेष अशी सजावट या ठिकाणी केल्याचं पाहायला मिळते आहे. महाकालीचं रूप आहे, त्याचबरोबर इतर दोन रूपंसुद्धा या ठिकाणी या महालक्ष्मीचे असल्याचं या ठिकाणी पाहायला मिळते आहे. आणि दर्शनासाठी सकाळपासूनच मोठ्या प्रमाणात गर्दी झाल्याचं पाहायला मिळते आहे. मंदिराचा परिसर जो आहे तो भाविकांनी फुलून गेलेला आहे, गर्दी झालेली आहे. तर आतला गाभारा जो आहे तो फुलांची सजावट या ठिकाणी करण्यात आल्याचं पाहायला मिळतंय. पुढचे 10 दिवस या ठिकाणी धार्मिक कार्यक्रम होतात, मोठ्या प्रमाणात गर्दी होते आणि अतिशय सुंदर असं नियोजन या ठिकाणी करण्यात आल्याचं पाहायला मिळतंय. भाविकांसाठी या ठिकाणी येण्यासाठी रेल्वेची विशेष व्यवस्था आहे, त्याचबरोबर बेस्ट बसेससुद्धा या ठिकाणी विशेष व्यवस्था करण्यात आल्याचं पाहायला मिळतंय. पुढचे 10 दिवस या ठिकाणी मोठ्या प्रमाणात भाविकांची गर्दी होणार असल्याने या ठिकाणी सुरक्षा व्यवस्था सुद्धा चोख ठेवण्यात आल्याचं पाहायला मिळतंय. व्हिडिओ जर्नलिस्ट सुमेश भालेरावचा मनोज कुलकर्णी, zee 24 taas, Mumbai.
Zee 24 taas.